नमस्कार साहेब, मी बोलतोय प्रदीप सरडात. आपलं नाव काय सर?
तर माझं नाव उत्तम आप्पासाहेब परीट. मी महांकाली सहकारी साखर कारखान्याचा ऊस विकास अधिकारी आहे.
बरोबर.
हे आमचे असिस्टंट आहेत सचिन तेली.
हां हां
तर हे कवठेमहांकाळमधील आमचे कारखान्याचे सभासद संजय सगरे यांचा प्लॉट आहे.
हां हां
संजय सगरेंनी दोन सप्टेंबरच्या प्लांटेशनसाठी अडसाली पिकाचा ह्याच्यासाठी आम्हाला हा योजनेमध्ये प्लॉट दिला होता.
हां बरोबर आहे. तुम्ही या प्र- ऊसाच्या अ, ऊसाला काय काय प्रोडक्ट वापरलेला आहे?
आम्ही हे एकरी शंभर टन उत्पादकतेमध्ये यांचा प्लॉट निवड केली.
हां हां
एकूण साडेतीन एकर क्षेत्रात आम्ही प्लॉटची निवड केली.
बरोबर आहे.
या प्लॉटसाठी आम्ही रोप लागण पद्धतीचा वापर केला.
हां हां
यामध्ये आळवणी करण्यासाठी आम्ही सॉईल लाईफ आणि ऑलराऊंडर याचा वापर करून आळवणी करून आम्ही या रोपांची लागण केलेली आहे.
हां बरोबर आहे.
संपूर्ण
अ, तुम्ही याला फवारण्या सुपर कॉप आणि ऑलराऊंडरच्या किती फवारण्या घेतलेल्या आहेत?
आम्ही याचं फवारणीचं शेड्यूल पाच टप्प्यामध्ये बनवलं.
हां
त्यामध्ये तीन टप्प्यामध्ये आम्ही सुपरक्रॉप आणि ॲग्रीलाईफ याची फवारणी घेतलेली आहे.
बरोबर आहे बरोबर आहे
याच्या व्यतिरिक्त आम्ही वंडरफटची त्याची आळवणी सुद्धा केलेली आहे आणि एकरी तीन किलो सॉईल लाईफचा वापर वेळोवेळी टप्प्याटप्प्यानुसार केलेला आहे.
बरोबर आहे बरोबर आहे.
हो,
मी सुपर कॉप ऑलराऊंडर ऐकलं वापरल्यामुळे मला काय काय फायदे झाले समजून सांगू शकतात?
आता साहेब हे आपल्याला दिसतंय त्याच्यामध्ये संपूर्ण आम्ही नॉर्मली रोप लागण करतो त्यामुळे आम्हाला कधी एकवीस ते बावीसच्या पेक्षा जास्त फुटवे कधी दिसून नाही आले.
हां बरोबर आहे.
पण सरासरी आम्ही आता एकरी संख्या जर ऊसाची बघितली तर हा प्लॉट फक्त साडे अकरा महिन्याचा प्लॉट आहे.
हां साडे अकरा महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर.
हो, साडे अकरा महिन्याचा प्लॉट आहे. साडे अकराच्या
आणि तुम्ही त्याला बघताय की त्याला फुटवे किती आलेले आहेत साधारण तुम्ही फुटवे मोजू शकतात?
आता साहेब हे फुटवे आता मोजले सरासरी चाळीस चाळीसच्या दरम्यान फुटवे आलेले आहेत या प्लॉटमध्ये.
हां हां
तर चाळीस फुटवे सरासरी जर आपण ॲव्हरेज काढलं तर प्लॉटिंगमध्ये अठ्ठावीस तीस अठ्ठावीस तीसचा आम्हाला याच्यामध्ये प्लॉटचे फुटवे आम्हाला चांगले दिसून आलेले आहेत.
हां चांगले दिसून आले.
सरासरी आता आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये बघितला आता गेले पाच सहा वर्ष आम्ही अशा प्रकारच्या योजना राबवतोय, पण रुंदसरीमध्ये जर सेंद्रिय खताचं पन्नास टक्के नियोजन आणि रासायनिक खताचं पन्नास टक्के नियोजन केलं तर अशा प्रकारचे जरी रिझल्ट मिळाले तरी आमच्या पूर्ण प्रॅक्टिसमध्ये तर आम्हाला पहिल्यांदाच असे आम्हाला चांगले रिझल्ट आलेले.
बरोबर आहे. हां हां म्हणजे एकंदरीत असं दिसतं की तुम्ही प्रोडक्ट वापरून तुम्ही खूप खूप खुश आहात.
नाही, बरोबर आहे.
आणि तुम्हाला रिझल्ट खूप छान दिसत आहेत आणि जे जे काय तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर दाखवत आहे, आपण अं, दाखवू शकता की बाबा किती हाईट किती आहे, याच्या फुटवे किती आहे, तुम्ही सगळं दाखवू शकतात.
बरोबर. नाही, बरोबर आहे.
बरं, पानांची साईज वगैरे किती, लेंथ किती जाड आहे आणि ग्रीन म्हणजे त्याचा ग्रीनरी किती आहे, तुम्ही सगळं दाखवू शकतात.
बरोबर. बरोबर. दाखवू शकतो सर, काय अडचण नाही. आणि आम्ही आता हे एकंदरीत प्रोजेक्ट सगळं बघताना आम्ही हे जे वापरलं हे प्रोडक्ट, ह्याच्यामध्ये हे रिझल्ट आम्हाला इतके प- भयानक आलेले आहेत की इथून पुढे आता आम्ही हे जे काय आमची कारखान्याची योजना पुढच्या चालू होत आहेत त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण एक हजार एकरासाठी आता हे प्रोडक्ट आम्ही वापरायचे ठरवलेले आहे.
हां हां हो हो हां हां आणि शिवाय खर्च कमी.
हो, खर्च कमी.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही आपले प्रोडक्ट वापरल्यावर तुमचे खूप खूप अभिनंदन.
Thank you, धन्यवाद सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.